समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. किर्लोस्कर कोरकोट प्रायव्हेट लिमिटेड, किर्लोस्करवाडी या कारखान्यातर्फे रामानंदनगर, तालुका पलूस येथील लक्ष्मीबाई भाऊराव पाटील कन्या विद्यालयाला विद्यार्थ्यांसाठी वॉटर प्युरिफायर व सायकल प्रदान कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. येथील लक्ष्मीबाई भाऊराव पाटील कन्या विद्यालयाच्या विद्यार्थिनींची गरज लक्षात घेऊन किर्लोस्कर कोरोकोट प्रायव्हेट लिमिटेड यांच्यातर्फे कारखान्याच्या CSR फंडातून विद्यालयाला सुमारे 1 लाख रुपये किमतीचे वॉटर प्युरिफायर व सायकल बँकसाठी 10 सायकली देण्यात आल्या. परिसरातील देणगीदारांकडून ही विद्यार्थिनींच्या सुरक्षिततेसाठी CCTV कॅमेरे बसवण्यात आले. यावेळी किर्लोस्कर कोरोकोट कंपनीचे अधिकारी श्रीकांत चव्हाण, मंगलमूर्ती मोठे, रवींद्रनाथ मंत्री, शुभम पाटील, योगेश भिडे, किरण पवार तसेच विद्यालयाचे देणगीदार श्री व सौ भानुदास माने, श्रीमती छाया अनुगडे, श्रीमती राजूताई जमदाडे, मीनाक्षी मोरे, सुजाता हजारे, श्रीमती शकुंतला सावंत यांचा स्कूल कमिटी सदस्य श्रीकांत लाड व अरुण सावंत यांच्यातर्फे सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना स्कूल कमिटीचे श्रीकांत नाना लाड म्हणाले, कन्या विद्यालयाच्या गरजा जाणून या देणगीदारांनी रयत शिक्षण संस्थेच्या दातृत्वाचा वारसा चालू ठेवला आहे. ही बाब उल्लेखनीय आहे. मी देणगीदारांचे व किर्लोस्कर समूहाचे कौतुक करतो. किर्लोस्कर कंपनीचे अधिकारी श्रीकांत चव्हाण यांनी विद्यालयाने राबवलेल्या सायकल बँक या प्रकल्पाचे कौतुक केले. विद्यार्थिनींना पिण्याकरता शुद्ध पाणी उपलब्ध व्हावे तसेच गरजूंना सायकल उपलब्ध करून देण्याची भूमिका किर्लोस्कर कोरोकोट यांनी घेतली आहे. सामाजिक कार्यकर्ते अख्तर पिरजादे यांनीही मनोगत व्यक्त केले. यावेळी किर्लोस्कर कंपनीच्या अधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. मुख्याध्यापिका SS Pirzade यांच्या मार्गदर्शनाखाली राजवंद्र देसाई, अतुल काळे, किशन टारपे, प्रतिज्ञा सावंत, सुदाम लोणकर, सचिन सावंत, हनुमंत पाटील, शिवाजी पाटील यांनी कार्यक्रम पार पाडला. स्वागत मुख्याध्यापिका SS Pirzade यांनी केले. सूत्रसंचालन सुजाता हजारे यांनी केले. आभार अतुल काळे यांनी मानले.
बॅरिस्टर PG Patil यांना रयतेनं घडवलं आणि आपल्या तालुक्यातला, आपल्या जिल्ह्यातला नेता डॉक्टर पतंगराव कदम हे रयतेनं घडवलं. रयतेनं फार मोठं दान या महाराष्ट्रात दिलेलं आहे. मी मगाशी आपण बसल्यानंतर बैठकीमध्ये काही गोष्टींचा जाणीवपूर्वक उल्लेख केला की स्वातंत्र्याच्या नंतर आपण पहिली पिढी आहात.
या पहिल्या पिढीला बहुजन समाजच्या एवढी दृष्टी देण्याचं काम केलं असेल ते रयत शिक्षण संस्थेनं केलेलं आहे आणि त्याचा परिपाक म्हणून आजचा समारंभ करतोय. किर्लोस्कर कोरोकोट प्रायव्हेट लिमिटेड यांच्या CSR फंडातून आपण जी देणगी दिलेली आहे ती देणगी तुमच्या माहितीप्रमाणे, तुमच्या म्हणण्याप्रमाणे हे सत्पात्री दान आहे. याची जाण आम्हाला, आमच्या मुलांना, आमच्या पालकांना राहील आणि कायम राहील याची जाणीव आम्ही कधीही आपल्याकडून विसरणार नाही. फक्त मगाशी प्रास्ताविकामध्ये आमच्या एका शिक्षकांनी सांगितलं, देणाऱ्यानं देत राहावे, घेणाऱ्यानं घेत राहावे. या उक्तीप्रमाणे आपण आपल्या मॅनेजमेंटला हे कळवा की आम्ही दान दिलेलं आहे ते सत्पात्री दान आहे. आज थोडा भयान अंधकार आहे समाज व्यवस्थेमध्ये की त्या अंधकारावरती मात करण्यासाठी मगाशी आपण जे म्हटलं ती वस्तुस्थिती आहे. हम होंगे कामयाब.
कामयाब.
बाळांनो, याप्रमाणे तुम्ही घडा. या
की एक दोन वेळा त्यांच्याकडून मिटिंग केली, काय पाहिजे काय नको डिस्कशन केलंय, काय कशासाठी पाहिजे काय पाहिजे. आणि ज्यावेळी आम्हाला पटलं की याच्यातील सगळ्यात चांगली गोष्ट कुठली असेल तर तुमच्या शाळेने तयार केली सायकल बँक. जनरली सायकल वाटपाचे कार्यक्रम तुम्ही सगळ्यांनी लहान मुलांनी पण बघितलं असते, आपल्या भागात बऱ्याचदा होतात. पण सायकल बँक करून त्या गरजूंना वर्षानुवर्ष म्हणजे काय 2, 3, 4 वर्ष लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या पुरवठा करणं आणि विद्यार्थिनींना शाळेत येण्यासाठी सुसह्य होणं हा जो उपक्रम आहे तो फार सुंदर आहे, छान आहे. कोणाच्या मालकीची देण्यापेक्षा याची जबाबदारी शिक्षकांची राहते आणि पालकांची राहते, म्हणजे दोघं मिळून एकत्रित काम करतात. त्यामुळे ही संकल्पना खरंच मला आवडली आणि अशाच अशाच गोष्टी होत जाणं पण गरजेचं आहे. दुसरी गोष्ट काय असतं, आम्हाला कुठं तर पैसे खर्च करतात म्हणून कुठेही पैसे खर्च करावं का, तर नाही. त्याला एक असं म्हटलं जातं की सतपात्री दान होणं गरजेचं आहे. तर आता आम्हाला त्याची जाणीव झाली. आम्ही हे दुसरं करतो. याच्या अगोदर आम्ही नॅपच्या स्कूलमध्ये गेलतो, अंध मुलांच्या स्कूलमध्ये गेलतो, तिथं आम्ही कपाटं भेट दिली होती. तिथंही त्याची जाणीव झाली की आपण जे करतोय ते बरोबर करतोय का सतपात्री दान आहे. कधी कोणाला योग आला तर मी तुम्हालाही सगळ्यांना विनंती करतो, सगळ्या विद्यार्थ्यांना विनंती करतो, सगळ्या पालकांना विनंती करतो, कधी तुम्हाला योग आला तर एखाद्या अंध मुलांची शाळा तुमच्या मुलांना दाखवा, कधी तुमच्या मुलांना मूकबधिरांची शाळा दाखवा, कधी तुमच्या मुलांना काय म्हणतात हा अनाथ आश्रम दाखवा, जरूर दाखवा तुम्ही, तुम्हाला समजेल. अक्षरशः मी कित्येकदा तो एक्सपिरियन्स मी शेअर केला की तिथे गेलं तर डोळ्यात पाणी आलं नव्हतं, पण डोळ्यात पाणी काढू शकतो. अशा स्थितीत काय मुलं शिकतात, अशा स्थितीत काय शिक्षक आपल्या मुलांना तयार करतात, याही गोष्टी त्यामुळे आम्हाला बघता आल्या. आणि आम्ही जे करतोय ते सतत आपले दान करतोय, याचंही आम्हाला थोडं समाधान भेटलं. आज तेच समाधान माझ्याकडे आहे, कारण मी जेव्हा पहिल्यांदा भेटलो तेव्हा सांगितलं होतं, तुम्ही कमीत कमी एक लिस्ट तयार करा विद्यार्थ्यांची की बाबा हे विद्यार्थी गरजू आहेत. आणि मॅडम दोन तीन वेळा असा उल्लेख करताय, गरीब कुणाला म्हणू नका, गरजू म्हणा. आजकाल गरीब कोण राहील ना, असं माझं ठाम मत आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.